हा गुणरत्न आडवा करते आहे. Gunaratna Sadavarte ना, हा गुणरत्न आडवा करते आहे. हा जो Gunaratna Sadavarte जे नेहमी मराठी माणसाच्या विरोधात असतो ना, हा Gunaratna Sadavarte आडवा करते आहे. बघा तुम्ही. आणि अशा माणसांना चाबूकनीच चोपला पाहिजे. चोपा याला.
इथे काय यांना काय करत आहे? नाही, हे अडवायचं काय लोकांना? लोक आता कार्यक्रमासाठी आले.
सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक मी तुलसी जोशी पालघरवरून आलेलो आहे. आज या या राक्षसाला आणलेलं आहे इथे. हा राक्षस म्हणजे महाराष्ट्राला जो वेड्या वाकड्या नजरेने जो जो बघेल त्याला असंच चापकाचे फटके पडेल. आणि आज खूप आनंदाची गोष्ट आहे, दोन्ही ठाकरे कुटुंब असं आम्हाला एक मंचावर असे वज्रमूठ असे वरती करताना दिसायला पाहिजे. तोच आम्ही आनंद आनंदाचा क्षण बघण्यासाठी आलेलो आहे.
आपण पाहतो व्यंगचित्र देखील इथे मोठ्या प्रमाणात फलकावर दिसत आहेत, त्याचा नेमका काय अर्थ आहे, काय बोल?
हे सदावर्ते गुणरत्न वगैरे हे करते धरते इकडेच होतात, यांना इकडे माज येतोय आणि हे मराठी कुटुंबाच्या मागे लागलेले आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे या ठाकरे कुटुंबाच्याच मागे का लागलेले आहेत? ते या सदावर्तेला इशारा आहे. त्यांनी परत हे गुणरत्न सदावर्ते गुणरत्न याचं नाव कसं आहे देवाला माहिती आहे, पण याने परत अगर ठाकरे कुटुंबाच्या अगर परिवारावर वगैरे वेड्या वाकड्या नजरेने बघितलंय त्याला त्याच्या भाषेत उत्तर मिळेल.
नक्कीच आपण पाहतो या ठिकाणी Raj Thackeray असतील, uddhav Thackeray असतील यांचं जे आहे मास्क त्यांना लावण्यात आलेला आहे व्यक्तींना, त्याबद्दल काय सांगणार? कार्यकर्ता म्हणून एक आज तुमच्यासाठी सोनियाचा दिनू असं म्हणू शकतो का?
हे महाराष्ट्राचं पानिपत झालंय, महाराष्ट्राचं वाटोळं झालंय. हे सरकार आता आहे जे तीन मूर्ती सरकार, आता हे ठाकरे कुटुंब आले आहेत, आता महाराष्ट्र थोडंफार तरी वाचेल, नाहीतर हे महाराष्ट्र विकून का करतील. आता कालच तो गुजराती ढोकळा काय बोलला, तो कोण आहे किड्या बिड्या, तर त्याला अक्कल आहे का? इथेच तो मोठा होतो, उद्योगपती होतो. या किड्याला माहिती आहे, मीडिया तुमच्या मीडियाच्या माध्यमाने सांगायचं आहे, परत असा बोलला तर तुला जिथे असेल तिथे तुला ठेचला जाईल. परत तू महाराष्ट्र या मराठी माणसांवर आणि या Mumbai वर वाकड्या नजरेने बघू नको. हा तुला इशारा आहे केड्या, तुझ्यामध्ये जेवढा किडा आहे ना, हे सभा होऊ दे, तुझा किडा महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक काढतील, सामान्य मराठी जनता तुझा किडा काढतील. अरे तू मोठा झालाय आणि तुला शिकवलं कोणी? हा या Mumbai ने शिकवलं. आणि तुला अगर तुला हिंदी बोलायचे तर जा ना, तू जिथे आला तिथे गुजरातला, इथे कोणाला तू भाषा शिकवतोय? एबीसीडी माहित नाही, अ माहित नाही, या मराठी तुला अभ्यास नाहीये, तू काय पण बोलणार मीडिया समोर. तर त्याला इशारा आहे, परत असा बोलला तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर मिळणार.
एकदम सभा झाल्यानंतर काही आक्रमक पावले उचलली जातील का?
आदेश बघतोय, ज्या दोन्ही कुटुंबाने ठाकरे कुटुंबाने असे वज्रमूठ करून असे हात वरत केलं, विषय संपला. मराठी माणूस कार्यकर्ता सगळे कामाला लागतील आणि कोणाची ताकद नाहीये आता आता या Mumbai ला आणि महाराष्ट्राला वाकड्या नजरेने बघायला. हा जो महाराष्ट्रद्रोही आणलाय बघा, असे त्यांचे हाल होणार, असेच चापकाचे फटके पडणार त्याला.